आपण पटकन त्यांना ताब्यात घेता येईल ते बघू किंवा पोलिसांची म्हणजे साथ होती आणि तुमच्या मीडियाची पण होती त्यामुळे ते लवकर आले आता पोलीस जे काही गुन्हा झालेला आहे त्याची विचारपूस करून ते योग्य ती कारवाई करतील सात दिवस झाले सात दिवस ही लोक फरार होती आणि सात दिवसानंतर काल दादा बोलल्यानंतर खर तर त्यांच्यावरती कारवाई झाली कुठेतरी त्यांना बचाव त्यांचा बचाव होत होता असं वाटतं या सगळ्या सात दिवसांमध्ये नाही असं तरी नाही वाटत तुम्हाला की बचाव त्यांचा हो होत होता म्हणजे त्यांचे की त्यांचे फ्रेंड सर्कल वगैरे त्यांना साथ पण त्यांचा कदाचित बचाव झालेला असेल या प्रकरणामध्ये तुमचे पती सुशील अगवणी त्यांना देखील अटक करण्यात आलेली आहे मात्र तुम्ही काल ज्या पद्धतीने त्यांचा बचाव करतो तुम्ही तुमचं म्हणणं होतं की त्यांना त्यांच्याकडनं कुठलाही त्रास तुम्हाला नव्हता मग या प्रकरणामध्ये त्यांना बोलण्यात आलं असं काही वाटतं तुम्हाला हो नक्कीच कारण की आता पोलिसांमध्ये ते म्हणजे आलेलेच आहे अटक झालेलेच आहे तर त्यानुसार सगळे विचारपूस केली जाईल आणि जो काही त्यांच्यावरती कारवाई दोघांवरती केली जाईल काय कारवाई व्हावी आता अशी अपेक्षा आहे कारण की अटक तर झाली पण या पुढच्या काळामध्ये काय शिक्षा व्हावी कारवाई काय व्हावी म्हणजे ज्यांनी ज्यांनी त्रास दिलाय तिला म्हणजे ते त्यांना जन्मठेपीची शिक्षा ही मी कालच म्हणते की जन्मटेपीची शिक्षा ही झालीच पाहिजे त्यांना दुसरी गोष्ट जर सगळं अगोदर केलं असतं म्हणजे पोलिसांनी कारवाई केली असते अटक केली असते तर हे झालं नसतं असं वाटतंय त्यामध्ये लवकर कारवायाच्या प्रकारण व्हायला पाहिजे कारण तो पण गुन्हा दाखल केला होता मी म्हणेल की जर माझं मिस्टर असले तरी त्यांनी लवकर म्हणजे त्यांनी फरार न होता लवकर त्यांनी समोर येऊन जर सांगितलं असतं की हे काय माझा संबंधच नाहीये वगैरे नक्कीच त्यांना म्हणजे ते याच्यातून बाहेर पडले असते किंवा अटक नसते झाली म्हणजे जे जे मेन सूत्रधार ते तर म्हणजे मीडिया समोर आलेलेच आहे सगळे ते गुन्हा दाखल झाला कोर्टमध्ये तुझ्या संदर्भात त्यावेळेस पोलिसांनी कारवाई केली असते पुढचं वैष्णवीचं प्रकरण घडलं नसतं असं सगळं प्रकरण झालं असतं आ, हो नक्कीच की त्यावेळेस जर पोलिसांनी योग्य ती कारवाई घेतली म्हणजे हाती लावली असती त्यावेळेस पण यांना पकडायची भूमिका घेतली असती तर ते नक्कीच आज हे नसतो दुसरी गोष्ट असं की निलेश चव्हाणवर गुन्हा दाखल झालाय वार्सिंग पोलिस निलेश चव्हाण कोण आहे काय कुटुंबाची तुमच्या संबंध हे हो सगळं माहिती तुला तिथं म्हणजे माझं नवीन नवीन लग्न झालं तेव्हा तो म्हणजे सारखा यायचा घरी पण मला इतकी माहिती नव्हती पण नंतर थोडे काही काळानंतर मला कळलं की ते असे करिश्मा म्हणजे माझे नणंद आहेत त्यांचे फ्रेंड्स आहेत म्हणून आणि ते कायम माझ्या बांधणामध्ये वगैरे ते असायचे म्हणजे वैष्णवीच्या म्हणा किंवा आमच्या म्हणा त्यांनी बाळाला जवळच घ्यायला बंदूक दाखवली त्यात म्हणजे वैष्णवीच्या कोणा तेव्हा एक असं सांगितलं होतं खरं तर त्यांनी बंदूक दाखवल्यानंतर त्यांना बाळ दिलं नाही परत ते पवळेंकडे गेलं हे पवळे कोण आहेत ते म्हणजे मामा सासरे कवळे जे आहेत ते त्यांचं नाव अण्णा पोळे असं आहे त्यांच्याकडं दिलं गेलं होतं असं मला मीडिया थ्रूच कळालं आणि म्हणजे जो निलेश चव्हाण आहे त्याच्यावरती एवढे गुन्हे दाखल असून त्याच्याकडे रिव्हॉल्व्हर कशी आहे मुळात कारण म्हणजे तो विचित्रच म्हणजे गुन्हागारच असं समजायचं आपण कि तो तेवढा बोलू शकतो करू शकतो या सगळ्या गोष्टी जेव्हा तेव्हा तक्रार दिली होती तेव्हा पोलिसांनी काय म्हटलं होतं कारण एवढे ते दिवस झाले जर गुन्हा दाखल होऊ नये पोलिसांनी जर ऍक्शन घेतली नसेल तर पोलिसांनी तुम्हाला काही आहे माझ्याकडे त्याचे सगळे स्क्रीनशॉट वगैरे किंवा ईमेल केलेले जे आहे माझ्या भावानी त्याचे सगळे आहे ते फॉरवर्ड करूया तेव्हा महिला आयोगांनी काही ऍक्शन घेतली होती त्यांनी काही माझी कंप्लेंट घेत नव्हते नाही नाही पोलीस त्यांनी त्यावेळेस सहकार्य केलं होतं की कंप्लेंट तुमची घ्यावी म्हणून त्यांच्याशी माझं बोलणं झालं होतं की ते तुझी कंप्लेंट घेतील म्हणून त्याच्यानंतर काही झालेलं नाही महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसा सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका